कार्यकर्त्याला त्या ठिकाणी त्यांनी आपल्यासाठी 20 दिवस रात्राचा दिवस एक केलेला आहे, तर आपण एखादी जागा त्यांना त्या ठिकाणी द्यावी आणि त्यांच्या मागे पूर्ण ताकद त्या ठिकाणी उभं करावी, अशा पद्धतीने मी सुरुवातीला ठरवलं. आणि मी तुम्हाला विनंती करतो, तुमच्या मनामध्ये कसल्याही प्रकारचा गैरसमज करू नका. मी स्वतः आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना बोललो, चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना बोललेलो आहे. मी रवींद्र चव्हाण साहेबांना पुढच्या आठवड्यामध्ये भेटणार आहे आणि त्यांना विनंती करणार आहे की सध्या कार्यकर्ता भारतीय जनता पक्षावर प्रेम करणार आहे. भारतीय जनता पक्षाची पाळंमुळं या भागामध्ये रुजवलेले विलासरावजी बाबर साहेब आहेत, त्यांना या ठिकाणी तुम्ही संधी दिली पाहिजे. त्यांच्यासाठी एक या मतदारसंघाचा आमदार म्हणून, राष्ट्रवादी पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून एक जागा त्यांच्यासाठी मी सोडणार आहे. हे दोघांना सांगितलेलं आहे आणि प्रदेश अध्यक्षांना मी पुढच्या आठवड्यात भेटून सांगणार आहे. त्या बाबतीत तुम्ही निश्चिंत राहा. भारतीय जनता पक्षामध्ये तुम्ही काम करत आहात, भारतीय जनता पक्षाचीच उमेदवारी त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल असा मला त्या ठिकाणी विश्वास आहे आणि त्या पद्धतीनं तुम्ही काम करा.
भारतीय जनता पार्टी नगरपालिका असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, यांची उमेदवारी कोणाला द्यायची, कुठली जागा कोणी सोडून घ्यायची, याचा सर्वस्व अधिकार हा भारतीय जनता पार्टीच्या पालकमंत्री महोदय आदरणीय नामदार मेघनादिदी बोर्डीकर साकोरे असतील, बोर्डीकर साहेब असतील, वरपुडकर साहेब असतील आणि जिल्हा अध्यक्ष म्हणून मी असेल. आमच्या मित्र पक्षाच्या आमदाराला जर एवढाच पुळका येत असेल भाजपच्या लोकांचा, तर एक तर त्या आमदारांनी भाजपमध्ये यावं आणि भाजपच्या स्वतःला भाजपचा पदाधिकारी म्हणायचं आणि वागताना मित्र पक्षाच्या आमदारासोबत राहायचं. त्यांना पण मी इशारा द्यायलो, एक तर तुम्ही राष्ट्रवादीत जा, तिकडं तुमचं तिकडं जा तुम्ही, नाहीतर नीट भारतीय जनता पार्टीमध्ये आपण राहावं आणि भारतीय जनता पार्टीला तिकीट कोणाला द्यायचं हा सर्वस्व अधिकार भारतीय जनता पार्टीचा आहे. याच्यामध्ये मित्र पक्षाच्या आमदारांनी माघारीच कोणताही काही घोषित करू नये, एवढंच बोलतो.